असाल की आपण जे काही अ, पारंपरिक पद्धतीने धान वगैरे करतो, अशा वेळेस आपल्याला दहा पंधरा पाच दहा फुटवे पाहायला मिळतात. पण तुम्ही याचा वापर केला ना, तुमच्या पिकामध्ये वीस तीस चाळीस पन्नास फुटव्यांपर्यंत काही काही शेतकऱ्यांना अ, आपल्याला ते पाहायला मिळालेलं आहे. म्हणून तुम्ही याचा वापर नक्कीच करा. आणि शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही बघत असाल इथे माझ्या मागे इकडे आपण धानाची लागवड केलेली आहे आणि धानाची लागवड जवळजवळ आता दहा ते बारा दिवस झाले आपण शेतकरी मित्रांनो धानाची लागवड तिकडे झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही बघत असाल इकडे धान थोडंसं सेट सुद्धा झालेलं आहे. आणि अशा वेळेस आपल्याला इथं काय करायचं आहे ना, इथे आपण बरेचसे शेतकरी यावेळेस एक खत व्यवस्थापन करत असतात आणि खत व्यवस्थापन करत असताना ते युरिया असो किंवा इतरत्र जे काही एन पी के आहे त्याचा वापर करत असतात. पण शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एक जबरदस्त खतांचं कॉम्बिनेशन सांगतो ज्याचा वापर तुम्हाला धान पिकामध्ये ज्यावेळेस आपण खत व्यवस्थापन करत असतो ना त्यावेळेस द्यायचा आहे, जेणेकरून काय होईल ना, तुमच्या धानाच्या पिकामध्ये जे काही पांढऱ्या मुळाचा विकास आहे तो योग्य पद्धतीने होईल. पांढऱ्या मुळाचा विकास योग्य पद्धतीने झाला तर जे काही आपल्या जमिनीमध्ये आपण एन पी के देतो आहोत त्याचा फायदा आपल्या पिकाला किंवा आपल्या जे काही धान आहे त्याला चांगल्या पद्धतीने झालेला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, आणखी त्यासोबत एक कॉम्बिनेशन मध्ये आपल्याला खत टाकायचं आहे ज्याच्यामुळे तुमच्या धान हा हिरवेगार राहील आणि जर धान हिरवेगार राहिला तर त्यामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया चांगल्या पद्धतीने होते, धानामध्ये फुटवा चांगल्या पद्धतीने होते आणि नक्कीच तुमचं धानाचं उत्पादन समोरचं चांगलं आलेलं पाहायला मिळते. असं एकंदरीत जे काही तुम्ही एन पी के देणार आहे शेतकरी मित्रांनो त्यासोबत मिक्स करून सुद्धा तुम्ही हे खत व्यवस्थापन करू शकता आणि नक्कीच धानाचं चांगलं उत्पादन समोर घेऊ शकता. तसं कोणतं खत व्यवस्थापन आहे ना ते नक्कीच पर-, प्रत्येक शेतकरी हा व्हिडिओ बघत असाल, जे धान उत्पादक शेतकरी आहे त्यांना हा व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा ठरणार आहे आणि त्यांच्या हा व्हिडिओ खूप जास्त कामात सुद्धा येणार आहे. कारण हे खत व्यवस्थापन अगदी सिंपल, सोपं आणि कमी खर्चिक आहे, जेणेकरून तुमचं धानाचं उत्पादन चांगलं आलेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याचदा एन पी के खतं तर देतच असतो धानाला, पण धानाला एन पी के सोबत सोबतच मी तुम्हाला कॉम्बिनेशन सांगतो ज्यामध्ये आपल्याला मिस्टर राजा एकरी चार किलो आपल्याला तिकडे वापर करायचा आहे. तर मिस्टर राजा नेमका आहे का शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला मायकोरायझा पाहायला मिळते आणि मायकोरायझा हा धान शेतीसाठी असो किंवा जे काही इतरत्र दुसरी कोणती शेती करत आहोत त्यासाठी जमिनीमध्ये असणारे एक मूलभूत पोषण अन्नद्रव्य आहे जे आपल्या पिकाच्या रूट म्हणजे जे काही आपले पांढऱ्या मुळं आहे त्याचा विकास योग्य पद्धतीने करतो. पांढऱ्या मुळाचा विकास योग्य पद्धतीने करतो तर करतोच, त्यामध्ये जे काही आपले रूट्स आहे ना त्यावर आपले एक नेटवर्क तयार करतो आणि जे काही जमिनीमध्ये एन पी के पडलेले आहेत ना ते झाडाला आपल्या प्लांटला उपलब्ध, उपलब्ध करून देण्याचं काम हे मायकोरायझा करत असते. आणि शेतकरी मित्रांनो, धान शेतीमध्ये बघत असाल की आपण फोकीव पद्धतीने खतं वगैरे करत असतो ना, तर खतं इकडे तिकडे बगरलेले असतात. अशा वेळेस त्यांना झाडाला उपलब्ध करून देण्याचं काम हे मायकोरायझा करत असते. म्हणून तुम्ही एकरी चार किलो या हिशोबानं जे काही आपण एन पी के खतं टाकत आहोत ना त्यासोबत तुम्ही मायकोरायझाचा वापर करा. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला मिस्टर रिलायबलचा वापर करायचा आहे आणि मिस्टर रिलायबलचा वापर आपल्याला दोनशे पन्नास ग्राम प्रति एकर म्हणजे चार किलो मिस्टर राजा आणि मिस्टर रिलायबल दोनशे पन्नास ग्राम प्रति एकर कोणत्या पण एन पी के सोबत मिक्स करून आपण नक्कीच तिकडे देऊ शकतो. तर मिस्टर रिलायबल काय करेल शेतकरी मित्रांनो, मिस्टर रिलायबल काय करेल ना, तुमच्या झाडाचा बुंदा एकदम स्ट्रॉंग करेल, झाडामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया चांगल्या पद्धतीनं करेल. कधी ढगाळ वातावरण असलं क-, कधी पाऊस अतिरिक्त झाला किंवा काही अशा वेळेस झाडाला चांगल्या पद्धतीने ठेवाल, झाडामध्ये हिरवेपणा, झाडाची कॅनोपी व्यवस्थित कराल, नक्कीच तुमच्या झाडाला चांगल्या पद्धतीचा ग्रोथ आणि नक्कीच तुमचं समोरचं उत्पादन चांगलं येण्यास ते मदत करत असतं. तर Mr. Rajaचं काम आहे उपलब्ध करून देण्याचं आणि याचं काम आहे ते ऑपटेक करून चांगल्या पद्धतीने स्टोअर करून ठेवायचं. असं एकंदरीत हे खत व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो, आपण एनपीके तर देतोच देतो, पण एनपीके सोबत सोबत काही मूलभूत अन्नद्रव्य आहेत जे आपल्याला देणं महत्त्वाचे ठरतात आणि त्यामध्ये सुद्धा आपण जर हे दिले ना तर आपल्याला एनपीके सुद्धा मिळतात आणि जे काही सेकंडरी न्यूट्रिशन आपल्या जमिनीमध्ये पडलेले आहेत ना ते सगळे सगळे आपल्याला ते आपल्या झाडाला उपलब्ध करून देण्याचं काम हे Mr. Raja आणि Mr. Reliable करत असतं. म्हणून शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही धान उत्पादक शेतकरी असाल ना, खत व्यवस्थापनाचा जर विचार करणार असाल ना, तर तुम्ही Mr. Raja एकरी चार किलो आणि Mr. Reliable दोनशे पन्नास ग्राम प्रति एकर या हिशोबाने करा. काही शेतकऱ्यांचे फोटोज पण मी या व्हिडिओमध्ये लावणार आहे ज्यांना या कॉम्बिनेशनचा वापर करून त्यांच्या पिकामध्ये जवळजवळ पन्नास प्लस फुटवे आपल्याला पाहायला मिळाले होते. तुम्ही बघत असाल की आपण जे काही पारंपरिक पद्धतीने धान वगैरे करतो अशा वेळेस आपल्याला दहा पंधरा पाच दहा फुटवे पाहायला मिळतात, पण तुम्ही याचा वापर केला ना तुमच्या पिकामध्ये वीस तीस चाळीस पन्नास फुटव्यांपर्यंत काही काही शेतकऱ्यांना आपल्याला ते पाहायला मिळालेलं आहे. म्हणून तुम्ही याचा वापर नक्कीच करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना म्हणजेच धान उत्पादक शेतकऱ्यांच्या ग्रुपमध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि असेच आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.